ला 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 ला. अरे माझी वाट बघून निघून तर गेला नसेल ना? नाही येत असेल, मी वाट बघते. अगदी माझ्या स्वप्नातल्या राजकुमारासारखा हँडसम आणि करोडपती पण वाटतंय. कदाचित हा तो तर नसेल, विचारलेलं बरं.
हीच असेल तर करोडपतीचीच पोरगी वाटते ना. बस आजच्या आजच लग्नाचं डायरेक्टच बोलतो ही असेल तर. मग गाडी
Hello, what's your name? Oh my God, चक्क इंग्लंडची इंग्रजी वाटत आहे. आता काय करू, पुन्हा विचारते. What's your name?
Mimi mimi
ए, मी तुला सांगू का, मला ना एवढी इंग्रजी येत नाही. हा, मी तुला मराठीत विचारलेलं चालेल?
चालेल चालेल.
आज तुझं नाव काय?
मी विनय आणि तू मेघा ना?
ओ my God.
म्हणजे मोबाईलवर.
आपण मला एक गोष्ट सांग, तू तुझ्या व्हॉट्सअप डीपीवर स्वतःचा फोटो न ठेवता चक्क ऋतिक रोशनचा काय ठेवलास?
हा बोल ना. आणि तू स्वतःचा फोटो न ठेवता त्या दीपिकाचा फोटो ठेवला तेव्हा? तर जाऊ दे, आपण दोघांचे चुकलं ना. हा बर बोल.
ए मी काय म्हटलं, मी आवडली ना तुला?
आवडली?
हं?
अगं काय दिसतेस तू, काय सांगू, काय दिसतेस, तुझ्या समोर हिरोईन सुद्धा फिकी आहे.
कशी कशी
ते म्हणतात ना ती ती हा दीपिका, दीपिका पादुकोण नको, दीपिका पादुकोण नको.
कोणती हिरोईन आहे?
हा ते सिनेमात काम करते ती हिरोईन, हा ती ती तिच्यापेक्षाही सुंदर दिसते.
कोणती हिरोईन? दीपिका पादुकोण. खरं
अगं तुझ्या समोर ती दीपिका काही नाही, आलिया भट काही नाही, प्रियंका चोपडा काही नाही,
एवढी सुंदर दिसते मी?
अगं तिच्यापेक्षा सुंदर दिसते. बरं मी काय म्हणतो, माझ्याबद्दल काय मत आहे तुझं?
तू ना तुला खूपच खूपच हँडसम आहेस, पण हाईट थोडी कमी आहे.
हा पलंगाची हाईट वाढवू ना आपण. नेम चुकला वाटत, लग्नानंतर बरोबर लागतं नेम. बरं मला एक सांग, तुझे वडील काय करतात?
माझे वडील माझे वडील खूप मोठे बिझनेसमॅन आहेत.
हम्म
आमच्याकडे जिकडे तिकडे काराच कारा, या बंगल्यात कारा, त्या बंगल्यात कारा, या फ्लोअरवर कारा, काराच कारा.
हा बहुत कार्यात कार्य आहेत, बहुतच कार्य कार्य.
बहुतच.
आमच्याकडे सगळ्या भुऱ्या भुऱ्या.
तुला माहित आहे आम्ही नेहमी चार चाकीने फिरतो.
हा, हातगाडी नाही?
नाही रे, कार कार.
हा हो, मग तुझी कार दिसत नाही कुठे ती?
बा बा ते काय झालं माहित आहे, मी कार नेत होती ना, माझी वाटेत कार पंक्चर झाली.
हा हा, तू पंक्चर कार वापरतेस तू?
नाही, मग आता मी काय केलं, तुरंत तुरंत माझ्या ड्रायव्हरला कॉल केला आणि लगेच दुसरी कार हजर.
हा हा,
अरे मी काय म्हटलं, तुझी कार कुठे पार्क केली आहे?
हा बोला.
दिसत नाहीये.
मी काय कारनं फिरतो काय?
कार नाही तुझ्याकडे?
हेलिकॉप्टर.
ओ my God, गडगड गडगड गडगड.
मग हा
हे विनय, मला आताच तुझ्या हेलिकॉप्टर बघायचा आहे.
ते हे झालं बाबा. हा काय झालं माहिती काय, तुला भेटायला येताना आकाशात हेलिकॉप्टर पंक्चर झाला.
मग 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 तू खाली कसा आला?
खाली कसा आला म्हणजे छत्रीला खाली आलो, तुला भेटायचं होतं. आणि बहुत हेलिकॉप्टर, वीस पंचवीस हेलिकॉप्टर असतील माझ्याकडे, दहा पंधरा विमानात आहेत माझ्याकडे. पैसाच बहुत आहे, बहुत करोडपती आहे मी.
गॉड,
मग या मुंबई शहरात सत्तावीस बंगले आहेत माझे. एक एक बंगला दहा दहा वीस वीस मजली, एक बंगला सत्तावीस मजली, त्याच्यातल्या जवळपास वीस मजल्यावर मी पैसाच ठेवतो.
हो, वीस मजल्यावर निव्वळ पैसा.
बहुत पैसा आहे, बहुत पैसा आहे माझ्याकडं.
हे तू किती किती करोडपती आहेस ना, बापरे.
मग
हे, मला सांग, तुझा बिझनेस कशाचा आहे?
भंगारात भयंकर मोठा बिझनेस आहे माझा, भयंकर. किती कारखाने आहेत माझ्याकडे, सुईपासून
पासून
सुईपासून ते धाग्यापर्यंत
यापर्यंत.
एवढे कारखाने आहेत. मग बहुत पैसा आहे माझ्याकडे, नोकर चाकर बंगला गाडी सगळं.
गॉड, बापरे, म्हणजे तू खूपच करोडपती आहेस.
मग काय बरं, तुझे वडील काय करतात ग?
माझे वडील माझे वडील सध्या युएसए ला आहेत,
हा ओ कोणत्या जिल्ह्यात आहे ते?
अमेरिका. मग मला सांग, तुझे वडील काय करतात?
हा, माझे वडील लहानपणीच वारले.
काय? ए, मग तू कसा झाला?
हे माझ्या लहानपणी वारले.
अच्छा अच्छा, तुझ्या लहानपणी.
विचार करपाच
मी मगांपासून बघतेय ना, तुझ्या हातामधलं घड्याळ काय सुंदर आहे ना.
हा मग पंचवीस लाख हात आहे, अमेरिकेचा आहे.
अमेरिकेचा.
मग काय
हे मी जवळून बघू का त्याला?
पहा ना.
दाखव ना. माय गॉड, काय सुंदर. पण या घड्याळीचा एकच काटा दिसून राहिलेला आहे.
अमेरिकेचा. तुमच्या भारतात दोन दोन तीन तीन काटे राहतात, आमच्या अमेरिकेत एकच काटा राहतो, तोच काटा महत्वाचा आहे.
माय गॉड.
हा, बरं मी काय म्हणतो, हे सगळं झालं, आपला परिचय झाला.
बोल ना,
मी मनातलं बोलू, खरंच मी तुला आवडलो ना?
बोल ना. खूपच आवडला मला.
Megha, Megha, I love you.
I love you too.
तर मग I love you three,
I love you four,
तर मग I love you five.
I love you six.
एका दोनाचे पाडे म्हणत राहू आपण इथं. झालं ना बरोबर? काय चाललं?
मी काय म्हटलं आबा, मी एक बोलू का?
हा हा बोल ना.
मग लग्नानंतर तू मला हनीमूनला कुठे कुठे नेशील?
अगं हनीमूनला काय अमेरिका, इंग्लंड, जपान, रशिया कुठे जायचं स्वित्झर्लंड सांग ना. मग हा जाऊया.
सगळीकडे जाऊया आपण.
तिकीट किती आहे आपला?
काय
तिकडली काळजी करू नको असं म्हणतोय मी. बरं मी काय म्हणतो, लग्नाची गोष्ट काढली ना, माझा तर काय प्रश्न नाही. तुझे वडील अमेरिकेत आहेत, मग लग्न करायचं कसं?
काही काळजी नाही, अजिबात काळजी नाही.
का म्हणजे?
माझ्या वडिलांनी सरळ सांगितलंय की बेटा जो करोडपती तोच तुझा पती.
हा म्हणजे काही काळजी नाही.
काहीच नाही.
चल मग आपण लवकर लग्न करून टाकू.
मग आपण सगळीकडे जाऊ हनीमूनला, सगळीकडे जाऊया.
हा सगळीकडे पहिल्यांदा जाऊ आपण पुन्हा महाबळेश्वर, मुंबई, माथेरान. फक्त एकदा, फक्त एकदा लग्न होऊ दे.